तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा बाळासाहेब ठाकरे सांगोला उपसा सिंचन योजनेचा आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आठशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांना मंजुरी दिली सातत्याने त्या भागातल्या जनतेच्या सेवेसाठी जनतेच्या पाण्याची गरज भागवण्यासाठी स्थानिक आमदार बापू पाटील यांचा सातत्याने पाठपुरावा आणि खासदार रणजित सिंग नाईक निंबाळ यांचा पाठपुरावा या सगळ्यांनी मिळून सातत्याने या योजनेसाठी नागरिकांच्या पाण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला आणि आज त्या अतिशय मोठ्या योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे मी तमाम त्या भागातल्या जनतेला मनापासून शुभेच्छा देतो आणि दोन आमदार आणि खासदार दोघांचे अभिनंदन करतो दो खूप खूप धन्यवाद <ाँज़ी> आज आपल्या चार वर्षाच्या कष्टाला यशोला तालुक्याच्या तमाम नेतृत्वा दुष्काळ गाजवण्यासाठी आपण जे कष्ट केले त्याबद्दल तालुक्याच्या आपला आज खूप खूप आवड खूप खूप तुमच्या कष्ट तुमचे पण म्हणजे मुलग्याचा त्रास त्यातनं तुम्ही यातनं ही योजना मार्गेड लावायला आम्ही बघीरच प्रश्न केले